हाय, हॅलो, नमस्ते. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी Sonali Pattiil आणि आता मी परभणीमध्ये आहोत. अ, रामलीला मैदानावरती आज आमचा प्रोग्राम आहे पंचवीस तारखेला, जसं की अ, सगळ्यांना माहिती आहे परभणीकर. आणि आम्ही एका अ, छोट्याशा काइंड ऑफ हॉटेलमध्ये आम्ही अ, नाश्त्यासाठी उतरलो आहोत. आणि इकडे ना मला एक फलक दिसतोय जो की स्कूलची वगैरे आठवण काढून देणार आहे. तर तिकडे ना खूप मस्त असं लिहिलंय जे मी तुम्हाला अ, दाखवणार आहे, म्हणजे मला आवडेल तुम्हाला दाखवायला. की इथं लिहिलंय, अ, मी तुम्हाला हा व्हिडिओ परत अ, टाकते मध्ये पॅचमध्ये, कोण कितीही कोणापासूनही दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभाव सुद्धा माणसाने कमवलेलं सर्वात मोठं धन आहे. खूप भारी स्कूलची आठवण आली. आणि खरंच स्वभाव माणसाचा खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, महत्वाचं आहे की माणसाने माणसं जोडली जातात आणि ती जोडायला पाहिजेत. हेही सगळ्यात मोठं धन आहे. सो मला हे तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटतं. खूप छान आहे आणि खरंच I hope की आपण हे सगळं फॉलो करू. Thank you, bye bye.